Hello, Shabdafule by Sujata या आपल्या podcast वर आज आपण ऐकणार आहोत महिला दिन विशेष कथा. ही कथा शब्दफुले लेखन स्पर्धेतील आहे. आणखी एक विशेष बातमी तुम्हाला द्यायची होती. shabdafule by sujata या आपल्या marathi podcast ची दखल आपल्या देशाच्या शासनाकडून, भारत सरकारकडून घेतली गेली आहे. आता नुकत्याच झालेल्या marathi भाषा गौरव दिनानिमित्त भारत सरकारकडून, आपल्या केंद्र शासनाकडून मला एक ईमेल आलं. आदरणीय श्री विनोदजी तावडे सर यांनी या podcast च्या निर्मितीसाठी खूप कौतुक केलं आहे, आभार व्यक्त केला आहे. ही गोष्ट खरंच खूप महत्त्वाची मला वाटते. शब्दफुलेसारख्या marathi podcast ची त्यांनी दखल घेतली आणि अगदी अनपेक्षितपणे मला हे ईमेल आलं. माझ्यासारख्या marathi भाषेत कॉन्टेंट क्रिएट करणाऱ्या कलाकाराला कोणतीही शिफारस न करता अगदी अनपेक्षितपणे मिळालेली ही कौतुकाची पोचपावती, आपल्या कार्याची पोचपावती ही अत्यंत सन्मानास्पद, अभिमानास्पद आणि खूप समाधान देणारी असते. त्यामुळे मी श्री विनोदजी तावडे सर यांचं खूप आभार मानते, भारत सरकारचं, आपल्या केंद्र शासनाचं आभार मानते आणि शब्दफुलेच्या कार्यात ज्या प्रत्येक व्यक्तीने हातभार लावलाय त्या सर्वांचं मी आभार मानते. तुमची साथ आणि तुमचं प्रेम असंच मिळत राहो हीच मनापासून प्रार्थना करते. Thank you. आता ऐकूयात कथा Valvacha Paus. लेखन शैलजा सुशांत मिरजकर. चिनूला नुकतीच झोप लागली होती. काल रात्रभर तिने झोपू दिलं नव्हतं. तिचा प्लास्टर केलेला हात खूप दुखत होता. तिची अवस्था पाहून मनातल्या मनात मी चरफडत होतो. या सगळ्याला मीच कारणीभूत आहे असं मला वाटत होतं. क्लासला चालत जाते म्हणत असताना बळजबरीने माझ्या गाडीवरून तिला सोडायला गेलो. म्हणजे त्यावेळी ऊन मी म्हणत होतं. भर दुपारच्या वेळी ती चालत जाणं मला योग्य वाटलं नाही. त्यात तिची आई म्हणजे माझी पत्नी 8-10 दिवसांसाठी बिझनेस मीटिंगसाठी बाहेर गावी गेली होती. तिने जाताना दिलेल्या सूचना नेहमी कानात घुमत होत्या. त्यानुसार माझी जबाबदारी म्हणून मी तिला गाडीवरून सोडायला गेलो आणि नेमकी स्पीड ब्रेकरला गाडीवरून चिनू पडली आणि तिच्या उजव्या हाताला इजा झाली. तिचं विव्हळणं मला बघवत नव्हतं. पटकन दवाखान्यात तिला ॲडमिट केलं आणि सगळे रिपोर्ट्स पाहून डॉक्टरांनी तिला प्लास्टर केलं. आता 4-8 दिवस तरी डॉक्टर तिला घरी सोडणार नव्हते. घरी आई वडील वयस्कर, त्यामुळे मलाच तिच्यासाठी दवाखान्यात येरझाऱ्या घालाव्या लागत होत्या. ऑफिस, घर, दवाखाना या सगळ्याचा एका दिवसातच प्रचंड ताण आला होता. या सगळ्याचा विचार करत डोळे मिटून शांत खुर्चीवर बसलो होतो. इतक्यात एक कोमल आवाज माझ्या कानावर आला.
एक्सक्यूज मी. तशी माझी तंद्री भंग झाली. समोर एक 30-35 वर्षाची स्त्री आली. तिने मला सांगितलं की स्पेशल बेड शिल्लक नसल्याने तुमच्या रूममध्ये दुसऱ्या बेडवर मला माझ्या मुलाला शिफ्ट करायला सांगितलंय, तेव्हा आपल्या दोन्ही पेशंटसाठी ही शेअरिंग रूम असेल. इतक्यात नर्स व्हीलचेअरवरून तिच्या मुलाला आत घेऊन आली आणि त्याला समोरच्या बेडवर शिफ्ट केलं. मुलगा साधारणपणे चिनूपेक्षाही लहान वाटत होता. मी काही विचारायच्या आतच माझ्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तिनेच मला सांगितलं की लहानपणापासून पायांच्या हाडांची वाढ योग्य झाली नसल्याने माझ्या मुलाला नीट चालता येत नाही. मग ट्रीटमेंट्स, फिजिओथेरपी यासाठी मला वरच्यावर इथे उपचारासाठी यावं लागतं. बाप रे, ऐकून मला आश्चर्य वाटलं. इथे एका दिवसात मी वैतागलो आणि ही बाई आज इतकी वर्ष मुलासाठी झटतीये. बायकांच्यात सहनशीलता असते याचंच हे एक उदाहरण. तिच्या चेहऱ्यावरचे भाव इतके निरागस आणि समाधानकारक होते, पण आतून कुठेतरी दुःखाची एक झलक माझ्या नजरेतून सुटली नाही. दिसायला देखणी, सुशिक्षित, बोलण्यात शालीनता, राहणीमानावरून तरी चांगल्या घरातली बाई वाटत होती. मुलाकडे पाहून तर फार वाईट वाटलं. इतका चुणचुणीत गोरापान, आईसारखाच दिसायला होता. त्यानं हे अपंगत्व आयुष्यभर डोक्यावर घेऊन जगायचं ही कल्पनाच सहन होत नव्हती. आणि आईने सतत त्याची सेवा करायची. अजून लहान होता तोपर्यंत काही वाटत नव्हतं, पण हा मुलगा जसजसा मोठा होईल तस तसं सगळंच खूप कॉम्प्लिकेटेड होणार होतं. क्षणात पुढचं सर्व दृश्य डोळ्यासमोरून तरळून गेलं आणि माझ्या अंगावर सरकन काटा आला. इतक्यात चिनूला जाग आली. तिला थोडंसं खायला देऊन तिची औषधं वगैरे दिली. मीही थोडंसं खाऊन घेतलं. मी त्या बाईशी जास्त काही बोललो नाही. उगाच तिचा काही गैरसमज व्हायचा. विश्रांतीसाठी आडवा होणार तोच ती म्हणाली, थोडं लक्ष द्याल का मुलाकडे? मी खाली जाऊन कॅन्टीनमधून जेवून याच्यासाठी काहीतरी खाण्यासाठी घेऊन येते. असं म्हणून उत्तराची वाटही न पाहता निघून गेली. मी मात्र मग न झोपता तसाच बसून राहिलो. थोड्या वेळातच ती वर आली आणि मला पाहून म्हणाली, अरे झोपला नाहीत तुम्ही? मी आपलं सहज बोलले होते, तुम्हाला माहीत असावं म्हणून. ओके, thanks हां. मीही मग राहू दे, इतक्यासाठी कशाला thanks वगैरे बोलून झालं. मग हळूहळू ओळख वाढत गेली. 2 दिवसात तिच्या पूर्ण स्वभावाची कल्पना आली.
खूप शांत, समंजस, संयमी, गोड आणि मुख्य म्हणजे तिने माझ्या चिनूला 2 दिवसात लावलेला लळा. माझ्या ऑफिसमधून फोनवर फोन येत होते. कामं खूप पेंडिंग पडली होती. मी जाम चिडलो होतो. ऑफिसच्या लोकांना समजावून सांगेपर्यंत दमछाक व्हायला लागली. हे सगळं ती पाहत होती. मी रागानं फोन बंद ठेवला आणि बसलो. इतक्यात ती बोलून गेली, तुम्ही निर्धास्तपणे ऑफिसला जा, मी आहे इथे, घेईन काळजी तुमच्या मुलीची. वेळ मिळेल तसं येऊन गेला तरी चालेल. खूप मोठा भार हलका केला होता तिने. त्यानुसार मी चिनूचा जेवणाचा डबा देऊन जायचो आणि अधेमध्ये एखादी चक्कर मारत होतो ते डायरेक्ट. मग झोपायला रात्री दवाखान्यात यायला लागलो. चिनूचे केस विंचरण्यापासून तिचं खाणं पिणं, मेडिसिन्स सगळंच ती पाहू लागली. 2 दिवसातच तिचा मुलगा आणि चिनू यांच्यात चांगली गट्टी जमली. दोन्ही मुलांना गाणी goshti सांगून त्यांचं मन ती रमवत होती. चिनू आता खुश होती. तिचे आभार कसे मानावेत हेच मला समजत नव्हतं. ती मात्र माझ्याकडून कोणतीही अपेक्षा न करता अगदी मनापासून चिनूची सेवा करत होती. आज रविवार, सुट्टी म्हणून मी आज दिवसभर दवाखान्यात राहायचं हे ठरवूनच गेलो होतो. चिनूने आईला व्हिडिओ कॉल लावला होता. आईबरोबर गप्पा रंगल्या होत्या. आईला सगळं सांगत बसली होती. आईच नव्हे तर पै पाहुणे बऱ्याच जणांचे फोन येत होते चिनूसाठी. इतक्या दिवसात मी निरीक्षण केलं होतं, त्या बाईला कोणीही भेटण्यासाठी येत नव्हतं किंवा साधा एक कॉलही कोणाचा येत नव्हता. एक सहज उत्सुकता म्हणून मी तिला विचारलं, घरी कोण कोण असतं? तर तिने उत्तरादाखल जे काही सांगितलं ते खरंच ऐकण्यासारखं होतं. ती म्हणाली, मी आणि माझा मुलगा इतकंच आमचं जग आहे. माझे मिस्टर 3 वर्षांपूर्वीच कार अपघातात गेले. आमचं लव्ह मॅरेज, त्यामुळे सासर माहेर दोन्ही नाती तुटली गेली. माझ्या संसारात मी सुखी होते. मुलगाही झाला, पण जसजसा तो मोठा होऊ लागला तसतसं लक्षात आलं की तो नीट चालत नाही. पण आम्ही दोघांनी हार नाही मानली. खूप दवाखाने फिरलो, बऱ्याच ट्रीटमेंट झाल्या, पण काही उपयोग झाला नाही. त्यात मिस्टरांचं असं अचानकपणे निघून जाणं फार मोठा धक्का होता माझ्यासाठी. पण मुलासाठी जगण्याची धडपड चालूच होती. तरीही मी अजूनही हरले नाही.
प्रयत्न करणं आपल्या हाती आहे इतकंच मला माहिती आहे. नशिबाने मिस्टरांचा जॉब चांगला होता, त्यामुळे आर्थिक टंचाई अशी काही नाही. उरलं सुरलं आयुष्य आता मुलासोबत त्याला कसली उणीव भासू न देता त्याच्यासाठी जगायचं इतकंच उद्दिष्ट राहिलंय. हे सगळं सांगताना तिचा चेहरा करारी होता. डोळ्यात जराही पाणी नव्हतं. जे काही नशिबाने वाढून ठेवलंय ते तिनं सहज ॲक्सेप्ट केलं होतं. तिच्या ह्या उदात्त विचारांपुढे मी अगदीच तोकडा वाटलो. आपण साध्या साध्या गोष्टींकरिता किती चिडतो किंवा एखाद्याशी किती हुज्जत घालतो या जाणीवेने मी खूप लहान वाटलो तिच्यापुढे. देवाने तिला बनवताना हातचं काहीच राखून ठेवलं नव्हतं. तन भी सुंदर मन भी सुंदर, तू सुंदरता की मूरत है, या ओळी सहजच आठवल्या. पण हे सर्व देताना देवाने बरंच काही तिच्याकडून हिसकावून घेतलं होतं. कम नशिबी कदाचित यालाच म्हणतात. सगळं असूनही तिची ओंजळ रिकामीच होती. आज आमचा डिस्चार्ज होता. ती मेडिकलमध्ये औषधं आणायला गेली होती. येताना चिनूसाठी एक सुंदरशी बाहुली आणि बरंचसं खायला घेऊन आली होती. मी तिचं मनापासून आभार मानलो. माझ्या पत्नीच्या गैरहजेरीत एक आई म्हणून तिची खूप मोलाची मदत झाली होती, मी कधीच विसरू शकणार नव्हतो. मी सहज तिचा मोबाईल नंबर मागितला. हेतू इतकाच की माझी पत्नी परत आली की आभार मानण्यासाठी तिला एखादा फोन करेल. पण तिने मोबाईल नंबर द्यायला चक्क नकार दिला. ती थोडं स्पष्ट बोलली, मी शक्यतो माझा नंबर कोणाला देत नाही, कारण कोणत्या ना कोणत्या कारणाने रोज खूप लोक भेटतात, विनाकारण सॉफ्ट कॉर्नर दाखवतात आणि मला ते नकोय. आजपर्यंत स्वाभिमानाने जगले आणि इथून पुढेही अशीच राहीन. सगळेच तुमच्यासारखे सज्जन असतीलच हे खात्रीने नाही सांगू शकत. त्यामुळे मी आणि माझा मुलगा हेच आमचं आयुष्य आहे. यामध्ये तिसऱ्या माणसाला वाव नाही. आणि कसं आहे, समाज चार तोंडाने चार शब्द बोलतो, त्यापेक्षा नकोच कोणाशी रिलेशन. मी माझ्या जगात सुखी आहे. गरजू माणसाला होईल इतकी मदत करणं, पण त्या बदल्यात कोणतीही अपेक्षा न ठेवणं. कदाचित कधीतरी परमेश्वर जागा होईल आणि माझा मुलगा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने चालायला लागेल इतकंच मागणं. असं म्हणून तिने हात जोडले. यावेळी मात्र तिचे डोळे पाणावले होते. वरून इतकी करारी दिसणारी स्त्री आतून पूर्ण असहाय्य आहे, पूर्णपणे कोलमडून गेली आहे.
तिला अजून पुढचं खूप आयुष्य एकटीने जगायचंय या विचारानं माझंही मन थोडं चलबिचल झालंच. पण मी तिची समजूत घालणारा तरी कोण होतो? आमची भेट फक्त 8 दिवसांची. इथून पुढच्या आयुष्यात तिचा मार्ग वेगळा आणि माझा मार्ग वेगळा होता. पुन्हा आम्ही कधीच समोरासमोर येणार नव्हतो. पण एक होतं, किमान तिच्या मनातली सल आज बाहेर पडली होती, ज्याला सोसण्याशिवाय नियतीने कोणताच पर्याय तिच्यापुढे ठेवला नव्हता. आज नवदुर्गातल्या एका देवीचं साक्षात दर्शन झालं होतं. मी माझं सामान भरलं आणि अगदी जड अंतःकरणाने त्या मुलाचा आणि तिचा निरोप घेतला. सकाळपासून भर उन्हाने अंगाची लाही लाही झाली होती. संध्याकाळी मात्र वळवाच्या पावसाने साऱ्या धरतीची तहान भागली होती. अचानक वळवाचा पाऊस येऊन धरती थंडगार करून गेला. हवेत सुखद गारवा पसरला होता. मातीच्या सुगंधानं मन भरून गेलं होतं. पण हाच वळवाचा पाऊस जाताना कधीकधी वादळानं बरंच काही उद्ध्वस्त करून जातो. आजही पडलेला वळवाचा पाऊस बरंच काही सांगून गेला होता. काहीसा सुखावून गेला तर काहीसा दुखावूनही गेला. सामान गाडीत भरताना मी पार भिजून गेलो होतो, पण त्याचं मला भानही नव्हतं, कारण त्या सरींपेक्षाही मनातून मी जास्त भिजलो होतो. डोळ्यातून नकळतपणे आलेलं पाणी पावसाच्या शिडकाव्यात लुप्त होत होतं. मी मात्र कधीच विसरणार नव्हतो हा वळवाचा पाऊस. दरवर्षीच्या वळवाच्या पावसाने तिची आठवण स्मरणात राहणार होती आणि प्रत्येक येणाऱ्या सरीबरोबर तिच्या आठवणीने मनाचा हळवा कोपरा जो सतत तिच्यासाठी जतन करून ठेवला होता तो भिजून चिंब होणार होता. वळवाचा पाऊस. लेखन शैलजा सुशांत मिरजकर. सादरीकरण सुजाता. शब्दफुलेचे गेले 2 एपिसोड्स, काळीज ही गूढकथा आणि लायटर ही भयकथा, या दोन्ही कथांना तुम्ही भरभरून प्रेम दिलं आहे. मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून आभार मानते. तुम्ही जर shabdfule podcast प्रथमच ऐकत असाल किंवा आत्तापर्यंत shabdfule podcast सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा ज्यांना marathi ऑडिओ katha ऐकायला आवडतात.
shabdfule YouTube व्यतिरिक्त इतर सर्व podcast प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तिथे तुम्ही ऐकत असाल तर नक्की सबस्क्राईब, फॉलो करा, स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या आणि ऐकत रहा shabdfule by sujata. तुमच्या दीर्घकथा पाठवण्यासाठी फेसबुक, इंस्टाग्राम तसंच ईमेलवरही तुम्ही मला संपर्क करू शकता. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule@gmail.com हा आहे ईमेल ID. Shabdphule या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdphule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता. त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.